सेवा या ब्रीद वाक्यानुसार कार्य करणाऱ्या मानव सेवा सुरक्षा ट्रस्टचे महाराष्ट्र प्रदेश महासचिव, रेड न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांच्या कार्याची दखल घेऊन सरपंच सेवा संघटनेच्या वतीने राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार त्यांना जाहीर करण्यात आला आहे. 1 जुलै रोजी अहमदनगर येथे होणार पुरस्काराचे वितरण. आमचे नगर जिल्हा रेड न्यूज प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, मान कर्तृत्वाचा सन्मान नेतृत्वाचा या संकल्पनेनुसार सरपंच सेवा संघटनेच्या वतीने आपल्या कार्यक्षेत्रात खंबीरपणे उत्तुंग कामगिरी करून समाजाच्या प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देणारे व त्यांच्या कल्याणासाठी सतत धडपड करत असणारे, मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा या ब्रीदवाक्यानुसार कार्य करणाऱ्या मानव सेवा सुरक्षा ट्रस्टचे महाराष्ट्र प्रदेश महासचिव प्रकाश तांबडे यांच्या कार्याची दखल घेऊन सरपंच सेवा संघटनेच्या वतीने त्यांना राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. 1 जुलै 2024 रोजी सावेडी रोडवर असलेल्या माऊली संकुल सभागृह, अहमदनगर येथे हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रकाश तांबडे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या व आपल्या सेवावृत्तीमुळे निस्वार्थ भावनेने सर्व समाज घटकांची सेवा करणारे, महिला अपंगासाठी विविध योजनांच्या माध्यमातून प्रशिक्षण शिबिर आयोजित करणारे प्रकाश तांबडे यांच्या राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांच्या चाहत्याकडून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.